चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली ओम सोहम, रांगोळी काढली ओम सोहम, मधात शून्य बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात शून्य बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली शंकर पार्वती, रांगोळी काढली शंकर पार्वती, मधात गणपती बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात गणपती बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राधा कृष्ण, रांगोळी काढली राधा कृष्ण, मधात सुदामा बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात सुदामा बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राम सीता, रांगोळी काढली राम सीता, मधात लक्ष्मण बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात लक्ष्मण बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, रांगोळी काढली विठ्ठल रुक्मिणी, मधात पुंडलिक बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात पुंडलिक बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई.
काढली जनाबाई सखुबाई, रांगोळी काढली जनाबाई सखुबाई, मधात तुळसाबाई मला रांगोळी घाई. मधात तुळसाबाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली संत तुका, रांगोळी काढली संत तुका, मधात बुक्का बाई मला रांगोळी काढायची घाई. मधात बुक्का बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई मला रांगोळी काढायची घाई.